आपण आज किसान सभेच्या वतीनं जे काही पीक विम्याच्या संदर्भामध्ये कृषी विमा कार्यालयासमोर जी धरणे आंदोलन आज आयोजित करण्यात आली होती, या धरणे आंदोलनामधला मुख्य उद्देश जो होता तो खऱ्या अर्थानं दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये आजची ही धरणे आपण आयोजित केलेली होती. या धरणे आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं बीड जिल्ह्यामधले शेतकरी सहभागी झालेले होते. या धरणे आंदोलनामध्ये शेतकऱ्यांचा सहभाग पाहून विमा कंपनीच्या जिल्हा प्रतिनिधींनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल जी चर्चा झाली त्याही मधून ज्या बाबी समोर आल्या आणि एकूण राज्यभरामध्ये या राज्य सरकारनं विम्याच्या संदर्भामधली भूमिका अतिशय स्पष्टपणे विम्याच्या प्रतिनिधींनी आपल्याला लिखित स्वरूपामध्ये दिलेली आहे. यामधून ज्या बाबी समोर आलेल्या आहेत ती बाब अशी आहे की या देश राज्याच्या सरकारने हा विम्याचा प्रीमियरचा जो पहिला हप्ता आहे तो हप्ता सुद्धा दोन हजार चोवीसचा आणखी त्यांनी जमा केलेला नाही आहे. परिणामी मंजूर असणारा विमा सुद्धा विमा कंपन्याला वाटप करता येत नाही आहे. यामधून एक रुपयाच्या विम्यासंदर्भामधला जो ढोल या राज्य सरकारने वाजवलेला होता, ज्या पद्धतीचा गाजावाजा करून शेतकऱ्यांसाठी जणू काही आम्ही फार मोठं काम केलं हे दाखवलेलं होतं, ही बाब यामधून लक्षात येते आहे की केवळ शेतकऱ्यांच्या नावानं घोषणा करायची आणि त्यांना देण्यासाठीची जी तरतूद करायची आहे ती तरतूद अद्यापही केली गेलेली नाही आहे. आणि म्हणून या धरणे आंदोलनामध्ये सरकारचे प्रतिनिधी म्हणून या बीड जिल्ह्याचे आमदार माननीय सुरेश धस यांनी सुद्धा भेट दिली आणि त्यांना सुद्धा सरकारचे प्रतिनिधी म्हणून आपण हा विम्याच्या प्रीमियमचा हप्ता तरी किमान ताबडतोब आपण तरतूद करावी आणि विमा कंपनीकडे वर्ग करावा, जेणेकरून या शेतकऱ्यांना हा विमा जो मंजूर झालेला आहे, ज्या नुकसानीच्या तक्रारी करून तक्रारीच्या बदल्यामध्ये जो काही पात्र झालेले आहेत, अशा सर्व बीड जिल्ह्यामधल्या जवळपास नऊ ते दहा लाख शेतकऱ्यांचा विमा आज प्रलंबित आहे. आणि म्हणून ही मागणी किसान सभेनं लावून धरली.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.